नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने तयारीला वेग दिला आहे. या पार्श्वभूमीवर धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वेध भावी नगरसेवकांना लागले असून प्रशासनाने प्रभाग रचना आज जाहीर केली आहे. दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार प्रभाग रचना कायम ठेवण्यात आली असून एकोणावीस प्रभाग धुळे महानगरपालिकेच्या हद्दीत कायम राहणार आहेत. एकोणावीसपैकी सतरा प्रभागात चार नगरसेवकांची निवड केली जाणार असून उर्वरित दोन प्रभागात तीन नगरसेवक असणार आहेत. धुळे महानगरपालिकेने जाहीर केलेल्या प्रभाग रचनेवरती आजपासून हरकती स्वीकारल्या जाणार असल्याची माहिती प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे.
आपलं अ, धुळे महानगरपालिकेचा सार्वत्रिक अ, निवडणुकीचा दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम अ, जाहीर अ, झाला होता. अ, त्या टप्प्यातला प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्याचा आजचा दिवस आहे. तीन तारीख अ, तीनपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती सूचना या प्रारूप अ, प्रभाग रचनेच्या अ, वर लोकांना नोंदवता येतील. आणि आपण आज तो नकाशा प्रसिद्ध केला, इलेक्शन कमिशननी ज्याला मान्यता दिली तो. आणि हा नकाशा आपला इथे आपल्याला महापालिकेमध्ये बघायला मिळेल. आमची जी वेबसाईट आहे महानगरपालिकेची, Dhule corporation dot O R G, त्या वेबसाईटवर पण हे सगळे नकाशे आम्ही अपलोड केलेले आहेत. एक मो मोठा एकोणीस प्रभागांचा नकाशा प्लस प्रत्येक प्रभागनिहाय नकाशे आणि त्यांच्या अ, त्याच्या सीमा, हद्दी, खुणा हे सगळं टाकून आपण प्रसिद्ध केलेलं आहे. याला सगळ्याला मान्यता एक तारखेला इलेक्शन कमिशननी दिली होती या प्रारूप प्रभाग रचनेला. पंधरा तारखेपर्यंत हरकती सूचना त्याच्यावर नोंदवायच्यात आणि पंधरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत नोंदवायच्यात, लेखी स्वरूपात द्यायच्यात. महानगरपालिकेचं आपलं ऑफिस आणि मुख्य प्रशासकीय इमारतीमध्ये आम्ही काही क्लार्क आणि यांची सोय केलेली आहे इनवर्डच्या सेक्शनमध्ये. तिथं नागरिकांना या लेख लिखित स्वरूपामध्ये सूचना आणि हरकती नोंदवता येतील, तर त्या जास्तीत जास्त लोकांनी नोंदवाव्यात. आणि आपण कालच पेपरला पण प्रेस पेपरला प्रेस नोट दिली होती, त्याप्रमाणे आज पेपरला पण त्या स्व त्या स्वरूपाच्या बातम्या आलेल्या आहेत. तर मागच्या वेळीप्रमाणेच दोन हजार अठराप्रमाणेच आपले चौऱ्याहत्तर सदस्यांची निवडणूक असणार आहे आणि एकोणीस प्रभाग आहेत. त्या एकोणीस प्रभागातले प्रभाग क्रमांक एक ते सतरा हे चार सदस्यीय प्रभाग असतील आणि अठरा आणि एकोणीस हे तीन तीन सदस्यांचे प्रभाग असणार आहेत. आणि इलेक्शन कमिशनच्या ज्या गाईडलाईन होत्या नॅचरल बाउंड्रीज, रस्ते आणि बाकीच्या त्यांच्या ज्या दिलेल्या सूचना होत्या त्या सगळ्याचा अंतर्भाव करून आपण प्रभाग रचना केलेली आहे. आपल्याला बघायला मिळेल, करताना आम्ही खूप सिमलेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागरिकांना याच्यावर जास्तीत जास्त हरकती सूचना त्यांनी नोंदवाव्यात, त्या प्रभाग रचनेचा अभ्यास करून त्यांचे काही हे असतील तर आमच्याकडे नोंदवावेत आणि त्यानंतर पंधरा तारखेनंतर त्याच्यावर कलेक्टर महोदयांकडे त्याच्या सु हरकतींवर सुनावण्या होऊन मग त्यांचे जे काही येतील ते सजेशन, याच्यानंतर ती अंतिम प्रभाग रचनेचा कार्यक्रम पुढच्या टप्प्यातला पुढे प्रोसेस होईल. पण पंधरा तारखेच्या तीन वाजेपर्यंत दुपारी जास्तीत जास्त नागरिकांनी याच्यावर आपल्या हरकती नोंदवायच्या.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.